मध्ये मला पक्षानं थांबवण्याची विनंती केली, मी थांबलो. 2006ला असेल, 2011ला असेल, 2016ला असेल, त्यांनी थांबायला सांगितलं. त्यांचा आदेश म्हणून मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. तर एकटाच पळतो इथं ह्या प्रभागामध्ये. पक्षाचे काय जे ध्येय धोरण असतील ते खाली पण पोहोचवण्याचं काम केलं, तरी सकट मला यावेळेस थांबवलं. त्यामुळे जनतेच्या आग्रहाखातर मी ह्यावेळेस माझ्या पत्नीला प्रभाग 9मध्ये ब सर्वसाधारण महिला या गटातून उभा केलेला आहे.
नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्ते, मी प्रदीप जगन्नाथ थोरात, प्रभाग क्रमांक 9मध्ये गेली 25 वर्ष झाले माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. हे काम करत असताना वार्डातील सगळ्या समस्या काय जे असतील ते सोडवण्याचे प्रामुख्याने मी काम केले. ह्यावेळेस मला काय झालं, गेल्या 3 टर्ममध्ये मला पक्षानं थांबवण्याची विनंती केली, मी थांबलो. 2006ला असेल, 2011ला असेल, 2016ला असेल, त्यांनी थांबायला सांगितलं. त्यांचा आदेश म्हणून मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. परंतु ह्यावेळेस पण तीच परिस्थिती निर्माण झाली. मग त्या एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांचा मला पाठिंबा आहे की जनतेची मी कामं प्रामुख्याने जनतेची कामं आमच्या इथल्या करतो, तर एकटाच पळतो इथं ह्या प्रभागामध्ये. पक्षाचे काय जे ध्येय धोरण असतील ते खाली पण पोहोचवण्याचं काम केलं, तरी सकट मला यावेळेस थांबवलं. त्यामुळे जनतेच्या आग्रहाखातर मी ह्यावेळेस माझ्या पत्नीला प्रभाग 9मध्ये ब सर्वसाधारण महिला या गटातून उभा केलेला आहे आणि 100% आम्ही ह्या जनतेच्या आशीर्वादावर इथून विजय प्राप्त करू आणि सगळ्यांना दाखवून देऊ की विजय हा सत्याचा नेहमी असतो, लेट असेल पण 100% करेक्ट होणार कार्यक्रम.
तुम्ही विकास कामं केली म्हणजे नेमकं काय केलं तुम्ही वार्डात?
रस्त्यांची कामे असतील, ड्रेनेजचा मोठा प्रश्न, ड्रेनेजचे नळ पाणी कनेक्शनचा तर अति मोठा प्रश्न होता. ते पिण्याचे पाणी कनेक्शन मी ठराविक जणांना देऊ शकलो, बाकीच्यांना देऊ शकलो नाही. काही रस्ता उकरांना काय कारणं होती, नगरपालिका सांगत होती, त्याबद्दल आवाज उठवला. जिथं पाणी कनेक्शन नव्हते त्या ठिकाणी मी निवेदन देऊन नगरपालिकेला तिथं पाईपलाईन टाकून, पोर्टलाईन टाकून पाण्याचे कनेक्शन द्यायची पण व्यवस्था केली. आत्ताच परवा आम्ही इथं DP एक 100 kVचा मंजूर करून आणला, तो पण इथं बसवलेला आहे. त्याचा फायदा विद्याप्रसाद असून दे, तिरंगा साईनगर, तुमच्या काय ते स्वामी विवेकानंद कॉलनी, ह्या सर्व भागाला होणार आहे. मग हे आज एवढं अतिशय चांगले आणि सर्वसामान्य जनतेच्या मनात आता आहे की प्रदीप थोरातना उमेदवारी द्यायला पाहिजे होती किंवा त्यांच्या मिसेसला द्यायला पाहिजे होती, हा अन्याय व्हायला नाही पाहिजे होता, पण झालेलं आहे. निश्चितच येणाऱ्या 3 तारखेला कळून जाईल की काय झालं काय नाही ते.
कोरोनाच्या काळात तुम्ही अशी मदत केली असेल तर लोकांचं म्हणणं आहे, ह्याबद्दल तुमचं काय आहे? तुम्ही काय काम केलं त्या टायमाला?
कोरोना काळामध्ये जवळजवळ एक 500 घरांना तर आम्ही धान्य वाटप केलं आहे.
हां.
जीवनावश्यक वस्तू, धान्य म्हणजे त्यात साखर असेल, चहा पावडर असेल, मीठ, तेल सगळं दिलं त्यात.
हं, हं.
जीवनावश्यक जे जे आपल्याला जगायला लागतात ते ते सगळं आम्ही एक पॅकेज करून घरोघरी पोच केलेलं आहे.
रस्त्याचा पण तुम्ही मध्ये आता ते डांबरीकरणाचा विषय होता मोठा, लोकांच्या आता घरात पाणी वगैरे जात होतं, तो काय विषय आहे?
ह्या इथं रोडचं काम खाली चालू होतं, त्या गटरी मुजवल्या गेल्या, त्या रस्त्याचं काम चालू, पाऊस पडला, येणारं वरून सगळं पाणी एका गरीब कुटुंबाच्या घरात शिरलं.
हं. हं. हं.
अक्षरशः अर्धं घर पाण्यात होतं आणि त्या ह्याच्यातले नाल्यातले आम्ही स्वतः दगड काढल्यात बाहेर कार्यकर्त्यांना घेऊन आणि ते मोकळं करून देऊन आज माझ्या स्वतःच्या जागेतनं मला वाटतं 10 बाय 40 म्हणजे 400 स्क्वेअर फूटचा 5 ते 6 लाख रुपये किमतीची जागा मी मोफत दिलेली आहे आणि त्यातून गटर काढून ते पाण्याचा निचरा आता होत आहे.
हं, हं. हं. निष्ठावान कार्यकर्ता तुम्ही आहे, पण तुम्हाला तिकीट दिले नाही पक्षानं, तुम्हाला असं खत वाटतंय का बा मी एवढं वर्ष या पक्षात काम केलं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
100% दुःख वाटते.
हां.
एवढं प्रामाणिक काम करून पण पक्षाने विचार केला नाही.
हां.
100% दुःख वाटते. किती काम करायचं त्याला पण एक लिमिट असते. 24 तास मी मोकळा आहे, 24 तास जनतेच्या सेवेसाठी आहे.
हं.
इथली जनता सगळं प्रभागातील सांगेल तुम्हाला.
म्हणजे त्या प्रश्न तुम्ही जर भावनिक झाला, तुमच्या डोळ्यात पाणी आले, म्हणजे तुम्ही खरंच प्रामाणिक काम केले तुमच्या पक्षासाठी.
100%.
मग ह्या पक्षाच्या जे प्रमुख आहेत त्यांना असं जाणीव झालं नाही का बा हे कार्यकर्ता आपल्या जवळच आहे पण त्याला आपण तिकीट देत नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता काय सांगा, काय म्हणजे मी बोलू शकत नाही ह्या बाबतीत पक्षाला काय झाले किंवा काय झालं.
हां. तुम्ही नाराज आहे जवळ?
100%.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.